Kumar.
Yes.
Hello, I am Raju. मीच तुम्हाला फोन केला होता. हे बघू शकतो?
येस.
सर, ही आपली कंपनी आहे ना सर, पीपी टेक्नॉलॉजी आहे. पीपी टेक्नॉलॉजी म्हणजे काय करते कंपनी सर? आपले गरजू लोक आहेत, गरीब लोक आहेत, त्यांना ही श्रीमंत बनवते. म्हणजे तुम्ही सुरुवातीला 50,000 रुपये भरले सर, तर दुसऱ्या महिन्यानंतर आपली कंपनी त्यांना सुरुवातीला 25,000चा चेक देते, नंतर 50,000चा चेक देते, मग 75,000चा चेक देते. मग असे करून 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 समोरच्या व्यक्तीला सर आम्ही करोडपती बनवतो. म्हणजे आपल्या या देशात गरजू गरीब कोण राहिलं नाही पाहिजे, असं आमच्या कंपनीचं धोरण आहे. म्हणून आमच्या साहेबांनी ही नेटवर्क कंपनी जॉईन केली.
नाही, तुमचं ते जे सांगताय ना तुम्ही ते बरोबर आहे, पण मला सांगा, सध्या किस्सा चालू आहे टोरेस कंपनीचा, त्याच्यामध्ये जर इन्व्हेस्ट केले तुम्ही पण
हा, बरोबर आहे सर. टोरेस कंपनीची जे न्यूज चालू आहे सर, हे खूप मोठा स्कॅम झालेला आहे सर. आम्हाला माहिती आहे सर टोरेस, आणि आम्ही लोकांना, आमच्या इन्व्हेस्टरांना आधीपासून सांगतोय, टोरेस कंपनीकडे जात असाल तर नका जाऊ. टोरेस कंपनी अगदी फालतू कंपनी, मोठा स्कॅम होणार आहे. आणि तो हा
मला सांगा, तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करता का? तुम्ही एवढं आम्हाला सांगता इन्व्हेस्टमेंटच्या गोष्टी, तुम्ही करता का?
इन्व्हेस्ट, अहो सर, माझे 5 CR या कंपनीला लागलेले आहेत. माझ्याकडे बघून असं वाटत नाही सर तुम्हाला, पण मी 5 CR माझे इन्व्हेस्ट केले सर, म्हणून तर मी तुम्हाला सांगतोय सर. हे बघा, लवकरात लवकर तुम्ही अकाउंट खोला सर. आणि तुम्ही जर दोन लोक
अरे बाबा, पेट्रोल मग सांगितलं ना गाडीमध्ये, ते 50 रुपये चल. फेक बेंचो.
मैं कहाँ बैठा हूँ, किसके साथ बैठा हूँ, किधर बैठा हूँ, देख देखना. कंट्रोल. 50 पाहिजे तुला? 50, 50 पाहिजे.